नमस्कार. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्वच्छता पंधरवाड्यानिमित्त हात धुणे प्रात्यक्षिक पाहणार आहोत. आपण दररोज शाळेत आल्यानंतर मैदानावर खेळतो, घरी गेल्यानंतर गल्लीत शेतात खेळतो आणि खेळून आल्यानंतर आपण हात धुतले पाहिजे, कारण आपले हात बऱ्याच ठिकाणी लागत असतात आणि आपल्या हाताला घाण लागते, मळ लागतो, धूळ लागते आणि धुळीसोबत अनेक कीटक सुद्धा आपल्या हाताला चिकटलेले असतात. आणि हात स्वच्छ करण्यासाठी आपल्याला हात धुतले पाहिजे. मग बरेच मुलं काय करतात, खेळून आलं का पटपट पटपट पाण्याने हात धुतात, झाले मोकळे. त्या नुसत्या पाण्याने हात धुण्याने आपल्या हाताचे कीटक निघत नाही. त्यासाठी आपल्याला काही स्टेप्स आहेत हात धुण्याच्या, त्या स्टेप्स आपल्याला माहित पाहिजेत आणि घरी त्या पद्धतीने आपण हात धुतले पाहिजेत. त्या सहा पद्धती आहेत, त्या सहा पद्धतीने आपल्याला हात धुतले पाहिजेत. मग कसे हात धुवायचे त्याचं प्रात्यक्षिक आज आपण या ठिकाणी करणार आहोत. मी तुम्हाला ते प्रात्यक्षिक करून दाखवीन आणि तुमच्यापैकी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये एखाद्या विद्यार्थ्यांनी ते प्रात्यक्षिक आम्हाला या ठिकाणी करून दाखवायचं. आपल्याला हात ओले करून घ्यायचे. हा टाक पाणी, थोडंसं पाणी, आपण हात ओले करून घ्यायचे. हा मग या बाजूला घे, टाका तुम्ही थोडं. हात ओले केल्यानंतर आपल्याकडे साबण असते पहा, सर्वांकडे साबण आहे. आता साबण लावून घ्यायची सुरुवातीला सर्वप्रथम. आता साबण लावून घेतली मी, अशी पूर्ण साबण लावून घ्यायची. आता याच्या काही स्टेप्स आहेत, त्या स्टेप्स आपण पाहिजे कशा कशा पद्धतीने हात धुतले पाहिजे. आता सर्वप्रथम आपण साबण लावून घेतली. आता याच्या काही स्टेप्स आहेत हात धुवायच्या, त्या आपण शिकणार आहोत. पहिली स्टेप्स काय आहे ती आपण पाहिजे. सर्वप्रथम दोन तळहात जे आहेत ते एकमेकावर घासायचे अशी, ही पहिली स्टेप्स पहा बरं का, एकमेकावर घासायचे, तळहात आपल्याला चोळायचे चांगले साबणीने. ही कोणती आहे? पहिली स्टेप्स, बरोबर? लक्ष द्या बरं का. आता ही पहिली स्टेप झाल्यानंतर दुसरी स्टेप्स काय आहे, हा जो हात आहे याच्या पाठीमाग घ्यायचा असा. हे पहा, दिसतंय का? पहा, सर्वांना दिसतंय का? हे पहा असा, अशा पद्धतीने, म्हणजे मधली जे हे ते आपलं व्यवस्थित घासलं गेलं पाहिजे. ह्या हाताने झालं का हा हात ह्या हाताला करायचा. पहा, ही दुसरी स्टेप्स. पहिली स्टेप्स माहित झाली, ही दुसरी स्टेप्स. तिसरी स्टेप्स पहा, हे जे दोन हात आहेत हे दोन हात एकमेकामध्ये टाकायचे असे आणि चोळायचे. ते पहा, नीट पाहून घ्या बरं का, तुम्हाला स्टेप्स करून दाखवायचे. ही कितवी स्टेप्स आहे? तिसरी. पहा, म्हणजे बोटामधली घाण निघून जाते. आता चौथी स्टेप्स पहा, हे पाच बोट एकत्र करायचे आणि तळ हातावर घासायचे, म्हणजे नखातली घाण निघून जाते. पहा, ह्या पाच बोटांनी ह्या तळ हातावर, ह्या पाच बोटांनी ह्या तळ हातावर घासायचे. पहा, कितवी स्टेप्स ही? चौथी, बरोबर. आता पाचवी स्टेप्स. आपण अंगठा आहे ना, अंगठा घासायचा. बोट घासले आपण, पण अंगठा कुठं घासला? मग ही पाचवी स्टेप्स, अंगठा घासणे. या पाचही बोटामध्ये अंगठा धरायचा आणि घासायचा. येतोय ना? आता हा अंगठा, ही कितवी स्टेप्स? पाचवी स्टेप्स. आणि आता राहिली सहावी स्टेप्स. आता सहावी स्टेप्सला काय करायचं हे पहा. पूर्ण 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 चोळायचा हात, मनगटापासून पूर्ण. हे पहा, हे पहा. ही सहावी स्टेप्स. आणि नंतर काय करायचं आपल्याला? पाण्याने हात धुवायचे. पाणी टाक. आता हे चांगले व्यवस्थित घ्यायचे धुवून. साबण कुठं राहणार नाही हाताला याची काळजी घ्यायची आहे. म्हणजे साबण आपल्या हाताला लागली की तीच साबण आपल्या पोटात जाऊ शकते, म्हणून व्यवस्थित हात धुवायचे. आता हात धुवायचे झाल्यानंतर आपल्याकडं घरामध्ये कपडा असतो पहा, सरांकडे आहे तिकडं कपडा टेबलावर, तोच. हा, याला नॅपकिन म्हणतात. ह्या नॅपकिनने आपले हात स्वच्छ पुसून काढायचे. याला म्हणतात हात धुणे. तर अशा ह्या सहा पद्धतीनं आपण सहा स्टेप्सनुसार आपण हात धुवायचे आहेत. तर तुम्ही पण अशा पद्धतीने हात धुणार?